चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सरकारी नोकरी न्यायालयामध्ये फक्त आणि फक्त 7वी पास असताल तर तुमच्यासाठी सरकारी नोकरी. फॉर्म भरायला उद्या सकाळपासून सुरुवात होणार आहे. पगार 92,000 पर्यंत आहे. ज्या लाडक्या बहिणी असतील, ज्यांची 7वी पास असेल, 8वी पास असेल, 9वी पास असेल, 10वी पास असताल, 11वी असाल, 12वी असाल, अशा सगळ्या लाडक्या बहिणीला न्यायालयामध्ये शिपाई पदाची भरती आलेली आणि वेतन पगार हे 92,000 पर्यंत असणार आहे. आता काय प्रोसेस आहे, फॉर्म उद्या सुरुवात होणार आहे, कसा भरायचा आहे, कोणत्या जागा आहेत, कुठं जागा आहेत, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार. उद्या न्यायालयाचा फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि उद्यालाच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो काय नोव्हेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा येणार आहे. आता बघूया या ठिकाणी लाडक्या बहिणीला नोकरीच्या संदर्भामध्ये कुठं जागा आहेत, तर नागपूर खंडपीठामध्ये जागा आहेत. त्यानंतर बघा पेमेंट किती आहे, 16,000 ते 92,000 52,000 पर्यंत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये जागा आहेत. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात जागा, अशा तीन ठिकाणी तुमच्या जागा आहेत आणि पदाचं नाव आहे शिपाई, शिपाई पद आहे आणि पेमेंट चांगल्या प्रकारे आहे. ज्या कुठल्या महिला असतील, ज्या इच्छुक असतील, फॉर्म भरायचा आहे, उद्या फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे उद्यापासून, ठीक आहे. आणि ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालं आहे, ज्या महिलांचं टायपिंग झालं आहे, त्यांना वेगळ्या जागा आहेत, त्या लिपिक किंवा क्लार्कच्या, त्याच्यावर दुसरा व्हिडिओ घेतो मी, काळजी करू नका. आता पुरुष असेल किंवा महिला असेल, 7वी पासवर तुमच्या जागा आहेत, किती जागा आहेत, कोणत्या जागा आहेत, ती सगळी माहिती, तर काळजी करायची आवश्यकता नाही. तुम्ही 7वी पास असाल आणि तुम्हाला सरकारी नोकरी करायची इच्छा असेल तर त्यासाठी एक्झाम आहे. 3 वेगवेगळे टप्पे आहेत, ते पूर्ण करायचे आहेत. ते करण्यासाठी आपण तुमच्यासाठी बॅच घेऊन आलेलो आहेत. फक्त 740 रुपयामध्ये 60% डिस्काउंटमध्ये शिपाई भरती 7वी पास ज्या महिला असतील त्या. त्याच्यात कशाचा अभ्यास असतो, त्याच्यात इतिहासाचा, भूगोलाचा, नागरिकशास्त्र, विज्ञान, क्रीडा, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी एवढ्यावर तुम्हाला प्रश्न येतात. त्याचा तुम्हाला सराव सुद्धा रोज घेणार आहे. हा नंबर आहे 9552629563. या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय पाठवायचं आहे. न्यायालय भरती आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, ते डाउनलोड करायचं आहे, त्यात रजिस्ट्रेशन करायचं आहे, पेड कोर्सेसमध्ये जायचं आहे, ही बॅच जॉईन करायची, म्हणजे पैसे भरायचे 740 रुपये. ओके, हा टोटल 2331 जागा आहेत. आता जागा किती आहेत, कुठे आहेत ते पण तुम्हाला दाखवतो सगळं प्रूफचं. ओके, बघा जागा आहेत उच्च न्यायालय मुंबई, मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये जागा आहेत. त्यानंतर किती जागा आहेत तर टोटल 570 ह्या ज्या सध्या रिक्त जागा आहेत आणि 2 वर्षात रिक्त होणार त्या. आणि तुम्ही जर अपंग असताल, कोणी महिला अपंग असतील तर त्यांना सुद्धा जागा राखीव आहे, 23 जागा राखीव आहेत, त्यांना सुद्धा फॉर्म भरता येतो न्यायालयाचा 7वी पासवर. त्याच्यानंतर तुमच्या या जागा भरल्या जाणार आहेत, निवड यादीमध्ये 547 जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी कमी मार्क असतील, वेटिंगला असाल तर 137 जणांची प्रत्यक्ष यादी म्हणजे वेटिंग लिस्ट सुद्धा लावली जाणार आहे. कुठल्या जागा आहे ह्या मुंबईच्या. त्यानंतर आहेत नागपूर खंडपीठाच्या. आता तुम्ही लाडक्या बहीण आहेत तिकडे विदर्भातल्या असाल तर तुम्ही नागपूरला फॉर्म भरू शकता, मुंबईकडच्या असतील ठाणे मुंबई तर मुंबईला फॉर्म भरू शकता. आता नागपूर खंडपीठामध्ये 115 जागा ह्या रिक्त होणार आहेत. 5 जागा ह्या दिव्यांगासाठी जे अपंग आहेत त्यासाठी महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी 5 जागा आहेत. त्यानंतर 110 जागा या प्रत्यक्ष निवडल्या जाणार आहेत आणि जे कुठले वेटिंगला किंवा कमी मार्क आहे प्रत्यक्ष यादीत राहिल्यात वेटिंग लिस्ट लागणार आहे 28 जागांची. आणि आता दुसरे आहेत छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजी मराठवाड्यातल्या ज्या कुठल्या महिला असतील, मराठवाड्यात टोटल 8 जिल्हे आहेत. मग जालना असतील, परभणी असतील, नांदेड असतील, लातूर असतील, उस्मानाबाद असतील, त्याचं नाव आता धाराशिव झालंय, बीड असतील, छत्रपती संभाजीनगर असतील, हिंगोली असतील, या सगळ्या महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरा. औरंगाबाद खंडपीठाचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं खंडपीठ. ठीक आहे, 202 जागा ज्या रिक्त होणार त्या मिळून आहेत. दिव्यांग ज्या महिला आहेत, अपंग आहेत, पुरुष असेल तर त्यांच्यासाठी 8 जागा आहेत. 194 जागाची तुमची निवड केली जाणार आहे आणि वेटिंग लिस्ट 48 जागाची. एवढ्या तुमच्या जागा आहेत, तुम्हाला एका ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. विदर्भातल्या तुम्ही महिला असतील तर तुम्ही नागपूरला खंडपीठात फॉर्म भरा. तुम्ही मुंबईकड, कोकणाकडे, ठाणे तिकडे असाल तर मुंबई या ठिकाणी फॉर्म भरा. तुम्ही मराठवाड्यात असाल तर इथं छत्रपती संभाजीनगर या खंडपीठामध्ये फॉर्म भरा. या जागा आता पगार किती आहे तुम्हाला तर बघा S3चा स्केल आहे, म्हणजे 16,600 बेसिक ते 52,400 पर्यंत तुमचे त्या ठिकाणी वेतन आहे, पेमेंट आहे, पगार आहे. मग तुम्हाला सुरुवातीला तुम्ही लागलात सरकारी नोकरीला शिपाई पदाला तर 16,600 पेमेंट नाही येणार तुमच्या हातामध्ये, साधारणतः एक 27 ते 28 हजारापर्यंत जास्त पेमेंट, 27-28 प्लस मध्ये पेमेंट तुमच्या हातामध्ये येणार. कळतंय? त्याच्यामुळे बॅच लवकर जॉईन करून घ्या, पटापटा उद्याच्याला फॉर्म भरून घ्या. फॉर्म कसा भरायचा ती सुद्धा माहिती तुम्हाला चॅनल देईल, काळजी करायची आवश्यकता नाही. आता तुम्ही म्हणता सर ठीक आहे आम्हाला कळलंय, माझं 7वी पास आहे, 8वी आहे, 9वी मी फॉर्म भरते, पण वय किती आहे, किती वयापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे? तर लक्षात ठेवा, वयाचा जर विचार केला तर किती वयापर्यंत फॉर्म भरता येतं, एक सेकंद हा बघ इथं, ओके डन. बघा वय किती दिलं वय, तुम्ही ओपन मधून फॉर्म भरणार असाल, ओपन मधून. आता कोणाकोणाला EWS वाल्या ज्या महिला असतील, SCBC वाल्या ज्या महिला असतील, ठीक आहे. आणि ओपनवाल्या ज्या महिला असतील या महिलांना ओपन मधूनच फॉर्म भरायचा आहे, कळतंय का? ओके. तर त्यांचं वय पाहिजे कमीत कमी तुमचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असलं पाहिजे आणि त्यात तुमची 7वी झाली पाहिजे. 7वीपेक्षा जास्त कितीही चालतं, 10वी चालते, 12वी चालतं, ग्रॅज्युएशन सगळं चालतं. वय किती? कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 38 वर्ष पाहिजे. 18 ते 38 ओपनसाठी. तुम्ही म्हणता ना आम्ही कास्टमध्ये, मला आता 39 वर्ष वय झाले, 40 झाले, मी फॉर्म भरू शकता? तर हो, कास्टमध्ये असाल तर तुमच्या वयामध्ये त्या ठिकाणी काय दिलेली सूट दिलेली आहे. आणि बघा इथं पात्रता दाखवली, मान घेतलं इथं, उमेदवार कमीत कमी 7वी पास असावा, फक्त 7वी पास तुम्हाला फॉर्म भरता येतो. आता तुम्ही आहेत कास्टमध्ये, तुम्ही कशामध्ये? कास्टमध्ये. मग तुमची कास्ट कोणती आहे बघा, म्हणजे तुम्ही ओबीसी मध्ये आहात, ठीक आहे, ओबीसी मध्ये आहात, एससी मध्ये आहात, एसटी मध्ये आहात, ठीक आहे. त्यानंतर एनटी मध्ये, एनटी सगळे ओबीसी मध्ये होऊन जाते, ठीक आहे. त्याच्यामध्ये असताल तुम्ही एसबीसी मध्ये असताल, तर यांना कमीत कमी 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. 18 ते 43 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. कोणी न्यायालयामध्ये जॉबला असेल किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही शासकीय जॉबला असेल तर त्यांना जास्तीत जास्त वय दिलेलं नाही, किती वयापर्यंत सुद्धा फॉर्म भर. आता हे तुमचं वय झालेलं आहे. आता परीक्षा उद्या तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायसाठी फीस किती आहे तर 1000 रुपये फीस आहे. आणि फॉर्म कसा भरायचा तर ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे, पोस्टाने पाठवायचा नाही, काहीच नाही, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ओके. हा, कधी सुरुवात व्हायली फॉर्म भरायला तर उद्या 15 तारखेला सकाळी फॉर्म भरायला सुरुवात होईल. बघा दिसतंय का, 15/12/2025 पासून ते 5/1/2026 पर्यंत, म्हणजे 15 डिसेंबर पासून ते 1 जानेवारी पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. 5 जानेवारी शेवटची तारीख आहे, त्यामुळे उद्याच्यालाच फॉर्म भरून घ्या, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. कागदपत्रे कुठे लागणार त्यावर सुद्धा व्हिडिओ घेतोय, काळजी करू नका. आपला नंबर दिला त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. आता एक्झाम कशी होती तर त्या एक्झामसाठीच तुम्हाला त्या ठिकाणी आपली बॅच सुरू आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची तर हा नंबर लक्षात ठेवा, सेव्ह करून ठेवा, गोविंद नवल सर नावाने, 95 52 62 95 63.
आणि याला व्हॉट्सअपला हाय पाठवा, सर न्यायालय शिपाई भरती. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे. काय अकॅडमीचं नाव? आपल्या अकॅडमीचं नाव आहे श्री अकॅडमी. ठीक आहे, त्याची लिंक पाठवतो किंवा प्ले स्टोअरला मराठीमध्ये असं टाका श्री अकॅडमी, येऊन जाईल. ओके, चलो आता परीक्षा तुमची 3 वेगवेगळ्या टप्प्यात असणार आहे. त्याला 30 गुण आहेत. पहिली तुमची लेखी परीक्षा आहे, 30 प्रश्न 30 गुणासाठी आहेत. ठीक आहे, मग यासाठीच तुम्हाला बॅच लावायची, इथं जास्तीत जास्त मार्क येणं अपेक्षित आहे. कळतंय? हा, उत्तीर्ण तुम्हाला कमीत कमी 15 मार्क पडले पाहिजे. 30 पैकी 15 मार्क पडले तर त्या ठिकाणी तुमचा विचार केला जाणार आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही पास झालात की 10 मार्कासाठी तुमची स्वच्छता आणि चापल्य चाचणी आहे, ते तुम्हाला बॅचमध्ये सगळं सांगणार आहे, काळजी करू नका. ओके, किती मार्काला? 10 मार्काला. इथं तुम्ही पास झालात की तुमची मुलाखत आहे 10 मार्काची, जनरल प्रश्न विचारतात, काही वेगळं विचारत नाही मुलाखतला, ते पण सांगणार आहे. किती आहे? 10 गुण आहेत. आणि इथं 10 गुण झाल्यानंतर मग तुमचं फायनल सिलेक्शन आहे. मग सिलेक्शन इथले मार्क, हे मार्क टोटल या 50 मार्क धरून तुमचं सिलेक्शन होतं. आणि सिलेक्शन झाल्यावर तुमचं एकदा डॉक्युमेंट चेक करतात, तुम्ही जे डॉक्युमेंट लावले ते बरोबर आहे का, असतील बरोबर तर तुमचं डायरेक्ट न्यायालयामध्ये शिपाई पदभरतीला तुम्ही सरकारी नोकरीला जॉईन होतात. संपला विषय. त्यामुळे तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर लवकर जॉईन व्हा. ज्या महिलांचं ग्रॅज्युएशन झालंय, ज्यांची टायपिंग आहे, मराठी 30 टायपिंग आहे, इंग्रजी 40 टायपिंग आहे किंवा नुसती इंग्रजी 40 टायपिंग आहे, त्या महिलांसाठी लिपिक नावाचं पद आहे ज्याला क्लार्क म्हणतो, त्याची सुद्धा बॅच सुरू झाली, त्याचा सुद्धा उद्या फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्याची 999 फीस आहे, 2 दिवसांनी 2000 होणार आहे. ठीक आहे, चला शिपाईचे सुद्धा तेच आहे. चाल संपला विषय. हे तुमच्या जागा डिटेलमध्ये सगळं दिलेलं आहे. 740 फक्त उद्या 2 दिवसासाठी तुमची फीस आहे, त्यानंतर फीस वाढणार आहे. लवकरात लवकर बॅच जॉईन करा. टोटल जागा 2331 आहे. मुंबई उच्च न्यायालय भरती, त्याच्यात छत्रपती संभाजीनगर खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि बॉम्बे हायकोर्टच्या शिपाई जागा आहेत. फक्त 7वी पास, 8वी, 9वी, 10वी सगळ्या आणि सगळ्या महिलांपर्यंत हा वेळ नक्की पाठवा. ज्या महिला काही कारणामुळे शिकू शकल्या नाहीयेत, परंतु 7वी झाल्यात, 8वी झाल्यात, 9वी झाल्यात, 10वी झालेल्या आहेत, 12वी, त्याने कुठंच फॉर्म भरला नाही तर फॉर्म भरा. आपला प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी अवेलेबल आहे. सगळ्या प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. पेपर कसं येतो ते सुद्धा सोडून दाखवलं जाणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. आपली नोट्स तुम्हाला मिळेल, ती नोट्स सुद्धा घ्या. नोट्सच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला येणार नाही. ठीक आहे, चला थांबतोय.